आणि ते त्या ठिकाणी स्वतः हजर होते, तर ते म्हणतायत ते खरंच धरलं पाहिजे, त्यात काही शंका नाही. प्रश्न हा उद्भवतो अध्यक्ष महोदय की कन्सल्टंटचे देखील पैसे थकलेले आहेत, हा नवा प्रकार पुढे आलेला आहे. कॉन्ट्रॅक्टरांचे पैसे थकले, त्याने पैसे घेतलेले होते, पोलिसांनी त्या विरोधी कारवाई करणं आवश्यक होतं. त्यावेळी तो ज्या विभागाने त्याला हे पैसे घेण्यासाठी संधी दिली त्या विभागाने तक्रार केली पाहिजे होती. त्याने अशा पद्धतीने पैसे घेतले अवैध पद्धतीने, याबद्दल सरकारने तक्रार करायला पाहिजे होती, त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे होती. त्याने सगळ्यांचे पैसे गोळा केले, सगळ्यांचे पैसे गोळा केल्यानंतर पोलीस मुलांना वेठीला धरलं, सन्माननीय सदस्य म्हणतायत त्याप्रमाणे. इथंपर्यंत सरकार बघ, म्हणजे आपण सरकार मिंद होतं का की त्याने प-, वसुली चालू आहे त्याची लहान मुलांच्याकडून आणि आपण ते पाहत होतो आणि त्याला सांगतोय ते पैसे परत दे, मग तुला तुझं बिल देतो. याचा अर्थ अध्यक्ष महोदय, सरकारच्या त्या पद्धत त्या विषयाबद्दल सरकारने ज्या पद्धतीने हाताळलं त्या सरकार कुठेतरी दोषी आहे असा त्याचा अर्थ होतो. आणि म्हणून सरकारने सखोल चौकशी करावी की त्याला असे पैसे वसूल का करता आले, करताना सरकारने त्या विभागाने काही तक्रार केली होती का, आणि त्याचे पैसे देणं होतं ते लेजिटिमेट होतं का. जर ते लेजिटिमेट होतं म्हणजे आपण दिरंगाई केली असेल तर त्या बाबतीत जे जबाबदार कर्मचारी आणि अधिकारी होते त्यांच्यावरही कारवाई करावी. एक प्रश्न यांनी केला तो सन्माननीय सदस्यांनी सांगितला, त्यावर कारवाई झाली, त्याचं समर्थन कोणीच करणार नाही. पण हा सगळा प्रकार कशामुळे झाला? आणि कॉन्ट्रॅक्टर अध्यक्ष महोदय, आता तर कॉन्ट्रॅक्टरांचे असे आत्महत्येचे प्रकार हळूहळू वाढायला लागलेत, पण आता कन्सल्टंटचेही पैसे सरकार अशा पद्धतीनं ठेवले असतील तर त्याचं योग्य तो खुलासा झाला पाहिजे, नाहीतर लोकांचा गैरसमज असा होईल की कन्सल्टंटचे पैसेही तुम्ही ठेवलेले आहेत. त्यामुळे याची सखोल चौकशी करून अधिवेशनाच्या आधी एक निवेदन सरकार करेल काय?
चला मंत्री महोदय.